या रचनेचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक खांबावरची डिझाईन जी आहे ती वेगळी आहे. म्हणजे तुम्ही हे इथे जर बघत असाल तर या पिलरवर असलेली डिझाईन पुढच्या पिलरवरती रिपीट नाही आहे, इकडच्या पिलरला पुन्हा वेगळी आहे. आणि इंटरलॉकिंग सिस्टीमने हे दगड एकामेकात फसवले जात असत. म्हणजे इथून हा भाग इथपर्यंत वेगळा, आतमध्ये याला गोल खड्डा करायचा, याचा भाग वर काढायचा आणि त्यात हा भाग जो आहे तो फसवायचा. अशा इंटरलॉकिंग सिस्टीमने हे जे आहे हे लॉक केलेलं आपल्याला दिसून येईल. काळाचा मार याला पण पडलेला आपल्याला दिसतो. हे हेमाडपंथी रचनेचं वैशिष्ट्य. हेमाद्री पंडिताच्या एकूण नेतृत्वात ही मंदिरं बांधल्या गेल्यामुळे त्याने आपल्या नावाने ही शैली जी आहे ती लोकप्रिय केली, जिला हेमाडपंथी असं म्हटलं जातं. अनेक महाराष्ट्रात ही मंदिरं आहेत, आपण भेटा, ती मंदिरं पहा.